नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला खरबुजाचा ज्यूस बनवून घरच्या घरी दाखवते. गरज नाही ज्यूस सेंटरमध्ये जाण्याची. नक्की आवडेल, करून बघा. आता या ठिकाणी खरबूज घेतलेला आहे. खरबूज घेताना कधीही याची असे वरचं साल आहे ते दाबून पाहायचं, आतमध्ये दबलं नाही पाहिजे, कारण आतून छान निघते ते. आणि यामधलं लागेल तेवढंच ज्यूसमध्ये वापरणार आहोत आपण. आता हे खरबूज मी कट करून घेते, स्लाइस करून घेते बारीक. आणि खरबूज कापताना आतमधून घ्यायचं आहे, आडवं कापायचं कधी पण. हे बघा किती छान आहे, बघा दाटसर अशा प्रकारे. आता हे बिया बघा काढून घ्यायचे चमच्याने अलगद अशा. आता हे तुकडे करून घेते मी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे स्लाइस केलेले तुकडे. आणि ज्यूस बनवताना तुमच्या घरामध्ये किती लोक आहेत त्यानुसार खरबूज घ्या इथे. त्यामध्ये टाकते थोडीशी साखर. त्यानंतर थंड दुधाचा वापर करायचा आहे इथे. तुमच्याकडे थंड दूध नसेल, नॉर्मल असेल ते टाका आणि बर्फाचे तुकडे टाका. आता हे मिक्सरला फिरून घेते मी. मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता ग्लासमध्ये काढून घेते. आता ग्लासमध्ये खरबुजाचे तुकडे तळाशी टाकायचे आणि त्यावरून हे ज्यूस. त्यानंतर काजू बदामाचे काप. आणि या ठिकाणी थंडगार ज्यूस खरबुजाचा तयार आहे. गरज नाही ज्यूस सेंटरला जाण्याची. उन्हाळ्याचे दिवस आहेत, खरबूज भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये आलेले आहे. घरच्या घरी बनवून पहा. खरबूज आणि दूध तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा, किती लोकांसाठी करायचं आहे. नक्कीच आवडला असेल ज्यूस, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.